सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर्स असोसिएशनच्या वतीने संजय कुलकर्णी, GST सल्लागार यांचे GST कर परतावा भरताना घ्यावयाची काळजी या विषयावर सर्व सभासदांसाठी सेडा हॉल येथे माहितीपर व्याख्यान शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर रोजी अल्पोपहारानंतर आयोजित करण्यात आले. GST रिटर्न दाखल करताना आणि त्यानंतर घ्यायची काळजी यावर संजय कुलकर्णी यांनी मार्गदर्शन करून सभासदांच्या शंकांना शासकीय नियमानुसार समर्पक उत्तरे दिली. या व्याख्यानास अध्यक्ष डॉक्टर सूरज रतन धूत, संस्थापक अध्यक्ष केतन शहा, माजी अध्यक्ष आनंद येमूल, सहसचिव गिरीश मुंदडा, खजिनदार सुयोग कालानी, संचालक सुनील भांजे, रवींद्र पाचलग, माजी संचालक राजेश जाजू, गणेश सुत्रावे व इतर अनेक सभासद बंधू बहुसंख्येने उपस्थित होते. सोबतच सोलापूर व्यापारी संघटना व नॉर्थ इंडस्ट्रीयल असोसिएशनचे पदाधिकारी व सभासद यांची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.